नमस्कार मित्रांनो, आज PM किसान योजनेचा 19वा हप्ता देशातील 9 कोटी 80 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या हस्ते DBT मार्फत एका क्लिकद्वारे थेट वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, आनंदाची बातमी म्हणजे कालच कृषी मंत्र्यांनी जाहीर केलं होतं की 19वा हप्ता जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मिळावा हे आमचे उद्दिष्ट आहे. त्यामुळे मागच्या हप्त्याच्या तुलनेत जास्त शेतकऱ्यांना हप्ता आम्ही देणार आहोत. म्हणजे ज्या लाभार्थी शेतकऱ्यांनी काही कारणास्तव eKYC केली नसेल किंवा ज्या शेतकऱ्यांनी किसान कार्ड काढलेले नाही अशा सर्व शेतकऱ्यांना 19व्या हप्त्यासाठी पात्र करून सरसकट हप्ता खात्यात जमा होणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, हप्ता किती रुपयांचा असणार आहे? तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना मागील 1-2 हप्ते काही तांत्रिक अडचणीमुळे मिळालेले नसतील तर अशा शेतकऱ्यांना मागील पेंडिंग हप्त्यांचे सुद्धा पैसे मिळणार आहेत. मित्रांनो, 19वा हप्ता वितरणाचा लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.